राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी आदर्श आचारसंहिता तात्काळ लागू करण्यात आली असून राज्य निवडणूक आयोगाने आज पत्रकार परिषदेत महानगरपालिका निवडणुकांचा सविस्तर कार्यक्रम जाहीर केला आहे. या घोषणेमुळे राज्यातील राजकीय वातावरण तापण्याची शक्यता असून सर्वच प्रमुख राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार महानगरपालिका निवडणुकांची प्रक्रिया डिसेंबरपासून सुरू होणार आहे. उमेदवारी नामनिर्देशन दाखल करण्याची अंतिम तारीख तेवीस डिसेंबर निश्चित करण्यात आली आहे. त्यानंतर एकतीस डिसेंबर रोजी नामनिर्देशन पत्रांची छाननी केली जाणार आहे. छाननीनंतर उमेदवारांना दोन जानेवारी रोजी उमेदवारी माघार घेण्याची संधी देण्यात येणार असून तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अंतिम उमेदवार यादी प्रसिद्ध होईल. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान होणार असून सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतमोजणी केली जाणार आहे. एकाच दिवसात मतमोजणी पूर्ण करून निकाल जाहीर केले जाण्याची शक्यता आहे. आचारसंहिता लागू झाल्यामुळे नवीन विकास कामे, उद्घाटन, जाहिराती तसेच शासकीय निधीच्या घोषणांवर निर्बंध घेणार आहेत. प्रशासन, महानगरपालिका आणि राजकीय पक्षांना निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोर पालन करावे लागणार आहे. राज्यातील मोठ्या शहरांमध्ये महानगरपालिका निवडणुका होत असल्याने स्थानिक राजकारणासोबतच राज्याच्या राजकारणावरही या निवडणुकांचा मोठा प्रभाव पडणार आहे. सत्ताधारी आणि विरोधी पक्षांकडून जोरदार तयारी सुरू असून उमेदवार निवड, प्रचार रणनीती आणि स्थानिक मुद्द्यांवर राजकीय हालचालींना वेग येण्याची चिन्हे आहेत. महानगरपालिका निवडणुकांमुळे येत्या काळात राज्यातील राजकीय घडामोडींना चांगलाच वेग येणार असून नागरिकांचे लक्ष आता उमेदवार, प्रचार आणि निकालांकडे लागले आहे.